श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे बावीस ऑगस्ट आणि श्रावणी संकष्टी चतुर्थी आहे. त्याचबरोबर उद्या गुरुवार देखील आहे. अतिशय शुभ असा हा दिवस आहे. श्रावण महिना म्हटला तर संपूर्ण महिना हा शुभ मानला जातो. या महिन्यात महादेवांची विशेष पूजा केली जाते, उपासना केली जाते. त्याचबरोबर या महिन्यापासून जे कुठले सण, व्रत, वैकल्य हे सुरू होत असतात ते अगदी मनोभावाने, उत्साहाने आपण साजरे करत असतो. त्याचप्रमाणे उद्या श्रावण संकष्टी चतुर्थी आणि चतुर्थी तिथी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. तर या संकष्टी चतुर्थीला मिठाची चतुर्थी व्रत कसं करावं, त्याची पूजा, नियम, संकल्प, त्याचबरोबर उपवास कसा करावा, अगदी कोणीही ही चतुर्थी करू शकतं. बघा, संतान प्राप्ती व्हावी, नोकरीविषयी तुमच्या काही समस्या असतील, काही तुम्ही व्यवसाय करत असाल तर त्याविषयी काही समस्या असतील, स्वतःचं घर व्हावं अशी जर तुमची इच्छा असेल, आ सततचा आजारपण जर घरात असेल तरी देखील तुम्ही हे मिठाची संकष्टी चतुर्थी जे व्रत आहे ते सुरू करू शकता. एकवीस चतुर्थीच्या आधी तुमची गणपती बाप्पा नक्कीच इच्छा पूर्ण करतील. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. तर ही मिठाची चतुर्थी संकष्टी कशी करायची आहे, त्याचे नियम, त्याचबरोबर संकल्प कसा करावा, उपवास कसा करावा याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओ सांगणार आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तर त्याविषयी जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे उद्या बावीस ऑगस्ट आणि उद्या श्रावण संकष्टी चतुर्थी, संकष्टी चतुर्थी, अंगारकी चतुर्थी तसेच गणेश जयंती या दिवशी गणपतीचं व्रत केलं जातं. या व्यतिरिक्तही तुम्ही मिठाची चतुर्थी हे व्रत जे आहे ते देखील तुम्ही ऐकलं असेल. ते नेमकं व्रत कसं आहे, काय करावं, त्याचा नियम, पूजाविधी काय करावा, उपवास कसा करावा याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, हिंदू धर्मशास्त्रानुसार जी व्यक्ती संकष्टी संकष्टी चतुर्थीला अगदी मनोभावे पूजा के करते ना, त्याचबरोबर काही सेवा करते, त्या त्यांना गणपती बाप्पा नक्कीच त्यांची इच्छा ही पूर्ण करत असतात. श्री गणेशाची आराधना केल्याने अपेक्षित जे फळ आहे ते नक्कीच मिळत असतं. तर या दिवशी बघा, चतुर्थीला चंद्राची पूजा करतात. त्याच्या पूजेशिवाय हे व्रत अपूर्ण मानलं जातं आणि चंद्रोदय झाल्याशिवाय व्रत हे सोडलं जात नाही. चंद्रोदय झाला की मग उपवास चंद्राची पूजा केली जाते आणि नंतर उपवास सोडला जातो. तर श्री गणेशाची आराधना केल्याने इच्छित असे फळ हे प्रत्येक भक्ताला गणपती बाप्पा देत असतो. त्याचप्रमाणे ही मिठाची संकष्टीचं हे व्रत बघा कसं करायचं आहे ते जाणून घेऊया. मिठाची चतुर्थी केल्यास गणपती बाप्पा आपल्या सर्व मनोकामना ह्या नक्कीच पूर्ण करतो, तसेच इच्छित फळ देत असतो. या व्रताची सुरुवात अगदी कोणत्याही महिन्याच्या चतुर्थीपासून तुम्हाला करता येऊ शकते बघा. परंतु त्यात आता श्रावण महिना सुरू आहे आणि या श्रावण महिन्याच्या संकष्टी चतुर्थीपासून जर तुम्ही या व्रताला सुरुवात केली तर अतिशय उत्तम. अगदी हे व्रत कोणीही करू शकतं, स्त्री करू शकते, पुरुष करू शकतो, अगदी कोण मुलगा असो मुलगी असो कोणीही हे व्रत करू शकतो. कुठलंही व्रत असेल, सेवा असेल तर ते अगदी मनोभावे मनापासून श्रद्धेने केली ना तर त्याचं फळ हे नक्कीच मिळत असतं. अगदी तुम्ही उद्याच्या चतुर्थीपासून देखील हे व्रत करू शकता, अंगारकी चतुर्थीपासून देखील हे व्रत करू शक करता येतं. तर बघा, एकवीस चतुर्थी हे व्रत केलं जातं. हे व्रत अगदी सोपं असून कोणालाही करता येतं. हे व्रत सुरू करताना आधी संकल्प करणं आवश्यक आहे. तुम्ही कशासाठी हे व्रत सुरू करणार आहात हा याचा संकल्प करायचा आहे आणि त्यानंतर या संकष्टी जी आहे ती व्रताला सुरुवात करायची आहे. तर पहिल्या चतुर्थीला हा संकल्प करायचा आहे, प्रत्येक संकष्टीला करायचा नाही, हे मात्र लक्षात घ्या. जेव्हा तुम्ही सुरुवात करणार आहात ना तर पहिल्या संकष्टीला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा आहे याचा व्हिडिओ आपल्या स्वामी कृपा चॅनलवर आहे, तुम्ही तो पाहू शकता आणि त्याप्रमाणे संकल्प करायचा आहे. तर मिठाची चतुर्थीला पूजा कशी करावी, तर बघा, सकाळी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, सुचिरभूत व्हायचं आहे. स्नान केल्यानंतर बघा नंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून काय एका ताम्हणात तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. आता बघा, तुमच्याकडे गणपती बाप्पाची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, मूर्ती असेल तर अभिषेक करायचा आहे, फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आता मूर्ती असेल तर ताम्हणात गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि पंचामृताने अभिषेक करायचा आहे. बघा, आधी पाण्याने करा, नंतर दुधाने करा किंवा पंचामृत असेल तर त्याने करा, पुन्हा पाण्याने करायचा आहे. आणि गणेश स्तोत्र म्हणत तुम्हाला गण अभिषेक करायचा आहे. बघा, गणपती स्तोत्र तुम्ही म्हटलं तरी चालेल, गणपती अथर्वशीर्ष म्हटलं आणि अभिषेक केला तरी देखील चालणार आहे. आणि त्यानंतर अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि देव्हाऱ्यात जिथे गणपती जिथे ठेवणार आहात तिथे सर्वप्रथम थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहे, त्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यावर आपल्या गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे तिची स्थापना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हा तुम्ही जास्वंदाचं एक लाल फूल गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे किंवा त्या फूल नसेल ला जास्वंदाचं तर दुसरं कुठलं असेल तेही केलं तरी चालेल. त्यानंतर गणपती बाप्पांची सर्वात आवडती वस्तू म्हणजे दुर्वा. तुम्ही एकवीस दुर्वांची जोडी अर्पण त्यानंतर करायची आहे. देवासमोर साखर ठेवायची आहे, नाहीतर तुम्ही अगदी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरी चालणार आहे. आता बघा त्याचा उपवास कसा करायचा, नियम काय आहे, तर बघा काही नाही, अगदी साधा सोपे असे हे नियम आहेत. अगदी उपवास कसा करावा तर बघा चत मिठाची ही चतुर्थी व्रत आहे हे मात्र लक्षात घ्या. तर चतुर्थीच्या दिवशी नेहमीप्रमाणे संपूर्ण दिवस हा उपवास करायचा आहे. या उपवासाला साबुदाणा, खिचडी, भगर, वेफर असे कोणतेही पदार्थ खाऊ नयेत हे मात्र लक्षात घ्या, कारण ही मिठाची चतुर्थी आहे आणि ह्या पदार्थांमध्ये सगळ्या याच्यात मीठ वापरलं जातं. ही मिठाची चतुर्थी असल्याने दिवसभर आपल्याला मिठाचे सेवन करायचे नाही हे मात्र लक्षात घ्या. मीठ खाल्लं जाणार नाही. दिवसभर तुम्ही चहा, दूध, फळे खाऊ शकता, फक्त या दिवशी फक्त मिठाचं सेवन करायचं नाही. नंतर तुम्ही करायचं आहे फक्त संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळपासून तुम्हाला मीठ खायचं नाही. हे व्रत चंद्रोदयाला सोडायचं आहे. चंद्रोदय झाल्यानंतर बघा चंद्रोदयापूर्वी कधीही हा उपवास सोडू नये हे मात्र लक्षात घ्या. घड्या बघा तुम्ही कॅलेंडरमध्ये चंद्रोदय दिलेला असतो तो पाहायचा आहे. त्यानंतर तुम्ही उपवास सोडायचा आहे. नेहमीप्रमाणे जसे आपण दर संकष्टीला चंद्राची पूजा करतो, चंद्राला नैवेद्य दाखवतो, आरती करतो आणि त्यानंतर आपलं व्रत जे आहे ते सोडतो, अगदी त्याप्रमाणे मिठाची चतुर्थी व्रत करताना तुम्हाला एकवीस मोदक बनवायचे आहे. आता बघा तुम्हाला एकवीस मोदक बनवताना तुम्ही उकडीचे देखील बनवू शकता, तळणीचे बनवू शकता, जी कुठली तुमच्याकडे पद्धत असेल ना त्या पद्धतीने तुम्हाला एकवीस मोदक बनवायचे आहे. आणि एकवीस मोदकांपैकी वीस जे मोदक आहे त्यामध्ये या नारळाचं आणि गुळाचं सारण जे आहे ते घालायचं आहे. मात्र एक असा मोदक बनवायचा आहे की तो बनवताना ज्यामध्ये तुम्ही मीठ घालायचं आहे. बघा वीस मोदकामध्ये नारळाचं सारण टाकायचं आहे आणि एकाच फक्त मोदकात तुम्हाला मिठाचं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर बघा उकड घेतल्यानंतर हे वीस जे नारळाचे आणि मिठाचा एक असे एकवीस मोदक तुम्हाला एकत्र करून घ्यायचा आहे. कोणताही मोदक वेगळा ठेवायचा नाही. आता बघा, मिठाचा मोदक आहे म्हणून तो बाजूला ठेवायचा असं करायचं नाही. ते वीस आणि हा एक असे एकवीस मोदक एकत्र करून घ्यायचे आहे. त्यानंतर चंद्रोदयावेळी गणपतीची पूजा करून या एकवीस मोदकांचा नैवेद्य तुम्ही बाप्पाला दाखवायचा आहे, चंद्राला दाखवायचा आहे. त्यानंतर गणपतीची आरती झाल्यानंतर तुम्ही बघा उपवास सोडताना एक मात्र लक्षात घ्या, जमिनीवर बसून कधीही कुठलाच उपवास सोडू नये. काहीतरी आसन घ्यायचं आहे, एक आसन घ्यायचं आणि त्या आसनावर तुम्ही बसायचं आहे. आणि उपवास सोडताना बघा एकवीस मोदक ते जे बनवलेले आहेत ते घ्यायचे आहे आणि एक मोदक खाण्यास सुरुवात करायची आहे. बघा, एक एक मोदक तुम्ही खायला सुरुवात करताना, मोदक खाताना ज्यावेळी तुम्हाला हा मिठाचा मोदक येईल ना त्यावेळी तो तुमचा शेवटचा घास असेल. त्यानंतर जेवण करू नये हे मात्र लक्षात घ्या. ज फक्त तुम्हाला उपवास सोडताना मोदकच खायचे आहे आणि मोदक खाताना जेव्हा तुम्हाला मिठाचा मोदक लागेल ना तेव्हा तिथेच तुमचा उपवास सुटला, तुम्ही जेवण तिथेच थांबवायचं आहे. आणि उप त्याचबरोबर हा उपवास सोडताना कोणाशीही बोलू नये. तसेच बघा तुम्ही दोन खाल्ले, पाच खाल्ले, कधी कधी चार खाल्ले, नऊ खाल्ले, त्यानंतर मिठाचा मोदक लागतो. तर क कधी कधी काय होतं, दोन मोदक खाल्ले तर तिसरा मोदक खाताना देखील मिठाचा मोदक लागू शकतो, तर तिथेच तुम्ही थांबायचं आहे. त्याचबरोबर जे राहिलेले मोदक जे आहेत, शिल्लक राहिलेले मोदक, ते फक्त आपल्या घरातल्या ज्या व्यक्ती आहेत ना त्यांनाच हा प्रसाद म्हणून हे मोदक द्यायचे आहे, बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला द्यायचं नाही, हे मात्र लक्षात घ्या. मग तुमचे कितीही मोदक राहू द्यात, बघा पाच राहू द्या, दोन राहू द्या, जे काही मोदक राहिलेले असतात ते फक्त घरातील व्यक्तींना द्यायचे आहे. अशा तुम्हाला एकवीस चतुर्थ्या जे आहे ते व्रत करायचं आहे. असं एकवीस चतुर्थी हे व्रत करताना बघा तुमची ज्या काही इच्छा आहे ना ते गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. एकवीस चतुर्थी पूर्ण होण्याआधीच तुमची इच्छा नक्कीच गणपती बाप्पा पूर्ण करणार आहे. इतकं हे अत्यंत प्रभावी असं हे व्रत आहे. त्याचबरोबर बघा आता तुम्ही दोन चतुर्थी केल्या, पाच केल्या आणि तुमची तुम्ही ज्यासाठी संकल्प केला होता, ज्यासाठी तुम्ही हे व्रत करत आहात आणि ती इच्छा जरी पूर्ण झाली तर हे अर्धवट सोडायचं नाही. तुम्ही एकवीस चतुर्थीचा हा संकल्प केलेला आहे ना, तर संपूर्ण एकवीस चतुर्थी हा हे व्रत जे आहे ते पूर्ण करायचं आहे. ज जरी तुमची इच्छा पूर्ण झाली तरी देखील अर्धवट व्रत सोडू नका.
बघा, या व्रतामुळे तुमची कठीणातील कठीण सर्व इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करणार आहे. जसं की तुम्हाला संतान प्राप्तीसाठी तुम्ही करणार असाल, नोकरीसाठी करत असाल, व्यवसायासाठी करत असाल, स्वतःचं घर व्हावं म्हणून देखील तुम्ही प्रयत्न करत आहात, तर हे व्रत करून नक्कीच तुमचं स्वतःचं घर होणार आहे. सतत जर घरात आजारपण असेल तर ते देखील दूर होणार आहे. तुम्ही ज्यासाठी हा संकल्प करून हे व्रत करणार आहात ना, ती इच्छा तुमची एकवीस चतुर्थीच्या आत इच्छा पूर्ण होणारच. इतकं हे अत्यंत प्रभावी असं हे व्रत आहे. आणि उद्या बावीस ऑगस्ट श्रावणी संकष्टी चतुर्थी आहे, तर तुम्हाला जर देखील असं जर व्रत करायचं असेल, असा काही तुमच्या इच्छा पूर्ण व्हावी यासाठी तुम्ही या श्रावणी संकष्टी चतुर्थीपासून नक्कीच सुरुवात करू शकता. गणपती बाप्पा तुमची नक्कीच इच्छा पूर्ण करू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.